मी अमोल बाळासो झगडे, राहणार मळद. कोरोनाच्या काळामध्ये मी आमच्या शेजारचं एक पेशंट घेऊन गेलतो सरकारी हॉस्पिटलमध्ये. तर तिथून आलं, मी रानात काम केलं. तर संध्याकाळी मला त्रास व्हायला लागला, ताप वगैरे यायला लागला. तर मी डॉक्टर Dhanraj Gawade ची गाठ घेतली. त्यांनी मला हळकुंडाचा काढा सांगितला प्यायला. काढा प्यायल्यावर मी झोपलो एक तास दोन तास. संध्याकाळी झोपलो आणि बाहेर लघवीसाठी आलो आणि पहिल्या गत म्हणजे जे ताप आला तो सगळा एक ते दीड तासात माझा सगळा नॉर्मलच झालो, म्हणजे ताप वगैरे सगळाच गेला. आणि परत त्याच्यावरती मला ताप वगैरे काय आला नाही, काय नाही, काय नाही.
दोन तीन तासामध्ये ताप पूर्ण निघून गेला.
हो, तीन तासामध्ये पूर्ण ताप निघून गेला.
ताप किती प्रमाणात ताप होता?
तापात म्हणजे असं अंगाला हात लावला तरी गरम असं वाफ निघल्यागत, अशक्तपणा थोडा आलता.
अशक्तपणा.
तर ते दोन्ही मिळून दिवशी सगळा गेला आणि ताप पण एक तास ते दीड तासात बरा झाला ताप पण.